दिवा येथील शीळ भागातील एकूण दहा अनधिकृत इमारतींपैकी आधीच तीन इमारती उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तोडण्यात आल्या होत्या. उर्वरित सात इमारतींपैकी सोमवारी दोन इमारती रिक्त करण्यात आल्या, तर मंगळवारी उर्वरित पाच इमारती रिक्त करण्यात आल्या. बुधवारपासून पालिकेनं रिक्त केलेल्या इमारतींचं बांधकाम तोडण्याची कारवाई सुरू केली आहे. या कारवाई दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ठाणे महापालिका क्षेत्रात बेकायदा बांधकामं गेल्या काही वर्षात उभी राहिली आहेत. या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्या आहेत. काही दिवसांपूर्वी उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानंतर पालिकेनं शीळ भागातील एकवीस बेकायदा इमारती जमीनदोस्त केल्या होत्या. त्यापाठोपाठ उच्च न्यायालयानं याच परिसरातील आणखीन दहा इमारती जमीनदोस्त करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पालिकेनं तीन कारवाईंचे तीन इमारतींचं बांधकाम तोडण्याची कारवाई केली होती. या परिसरात इमारती उभारणाऱ्या दोन विकासकांमध्ये आर्थिक वाद झाल्यानं हे प्रकरण न्यायालयात गेलं होतं. न्यायालयानं या बांधकामाला बेकायदेशीर घोषित करत तातडीनं कारवाईचे आदेश दिले होते. या इमारती दोन हजार अठरा एकोणीस या काळात उभारण्यात आल्या असून त्यापैकी काही इमारती सहा ते आठ मजल्यांच्या आहेत. एका इमारतीत वीस ते सत्तेचाळीस खोल्या तसंच सुमारे सत्तर दुकानं आहेत. या इमारतीतील खाजगी शाळा आणि क्लासेस सुरू असल्याचं आढळून आलं. या शाळेतील विद्यार्थ्यांना स्थलांतरित करण्यात आल्याचं पालिकेनं स्पष्ट केलं होतं. या इमारतींमध्ये एकूण तीनशे बहात्तर कुटुंब वास्तव्यास असल्याचं समोर आलं होतं. दहा इमारतींपैकी तीन इमारती यापूर्वीच उच्च न्यायालयाच्या आदेशानं तोडण्यात आल्या आहेत. पाऊस आणि सण उत्सवांमुळे पोलीस बंदोबस्त मिळत नसल्यामुळे पालिकेनं कारवाई थांबवली होती. दिवाळी संपताच पालिकेनं उर्वरित सात इमारतींपैकी दोन इमारती रिकाम्या केल्या. यावेळेला पालिकेच्या पथकाला नागरिकांच्या विरोधाला सामोरं जावं लागलं. त्यानंतरही पालिकेनं ही कारवाई सुरूच ठेवून आता बांधकाम तोडण्याची कारवाई सुरू केली आहे. ही कारवाई पालिका उपायुक्त उमेश बिरारी, परिमंडळ उपायुक्त सचिन सांगळे, दिनेश तायडे, दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त शिवप्रसाद नागरगोजे, सहाय्यक आयुक्त महेश दामनेर, सोनल काळे, सोमनाथ बनसोडे, विषय कावळे, गणेश चौधरी, सोपान भाईक यांच्या उपस्थितीत करण्यात येते.